साताऱ्यामधून एक मोठी अपघाताची बातमी समोर आली आहे. सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते माण खटाव विधानसभेचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने एका दुचाकी स्वाराला उडवले असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसऱ्या जखमी तरुणाचाही उपचारादरम्यान मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. आमदार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने एका दुचाकीला उडवले असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झाला होता, त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. दुचाकीला उडवले, दोन जण ठार झालेत. दहिवडीजवळील बिदाल शेरेवाडी भागामध्ये ही अपघाताची घटना घडली. आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील एसयूव्हीने दुचाकीला धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आले. अपघातानंतर जखमी तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र त्याचाही उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. हा अपघात इतका भीषण होता की आमदारांच्या ताफ्यातील गाडीचे मोठे नुकसान झाले, तर धडक दिलेल्या दुचाकीचा अक्षरशः चक्काचुराडा झालाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
तेवढं मग असू दे, चला.
काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होणार.
बरं बरं
तुम्ही तुम्हीच असणार आहे पंच, आम्ही आहे की तुमच्या.
आम्ही गेलो ह्यात ना, आता काय तुम्हाला सांगणार?
बरोबर आहे.
तुमचं म्हणणं असेल जागा पंचनामा करायचा तर जागा पंचनामा करतो लगेच, काय विषय?
जागेवर पंचनामाच केला पाहिजे.
जागेवरच आहे, कुठलंही काय नाही अडचण. फोटो एकदा काढले, विषय संपतो. फोटो तेच आम्ही
ही गाडी बघ कुठे गेली हो.